कसं आहे माहिती आहे का, पहिले जेव्हा हातामध्ये मोबाईल नव्हता तेव्हा लोक वेगवेगळ्या ठिकाणच्या घटना किंवा बातम्या वाचण्यासाठी सकाळी सकाळी पेपर वाचत होते. मग ज्यांना बातम्यांमध्ये इंटरेस्ट आहे, कुठं काय घडलंय कुठं काय नाही हे बघण्यासाठी इंटरेस्ट आहे, तेव्हा बरेच जण पेपरच्या ज्या मुख्य बातम्या होत्या ते वाचत होते. पण मात्र काही जणांना नोकरीच्या संधी कुठं आहेत, कुठं जॉब आहे का, काय आहे का हे पाहण्यासाठी छोट्या छोट्या जाहिराती पेपरमधल्या वाचत होते. मग जेव्हा छोट्या छोट्या जाहिराती वाचत होते त्या छोट्या जाहिरातींमध्ये एक जाहिरात यायची आणि त्याच्यामध्ये सांगितलं जायचं की सुंदर महिलांसोबत, श्रीमंत महिलांसोबत फ्रेंडशिप करा आणि हजारो रुपये कमवा, नाहीतर मग लाखो रुपये कमवा. मग अशा जाहिराती पाहून शंभरपैकी चार पाच जण त्या फो फोन नंबरवर फोन करायचे आणि मग त्या ठिकाणी त्या फ्रेंडशिप क्लबमध्ये सामील व्हायचे. आता या सगळ्या प्रकरणाला बरेच वर्ष झालेले आहेत, पण मात्र अजूनही अशा जाहिराती, छोट्या छोट्या जाहिराती पेपरमध्ये येत आहेत. पण मात्र सोशल मीडियाचा जमाना असल्यामुळं सोशल मीडियावरसुद्धा अशा जाहिराती मोठ्या प्रमाणात येत आहेत, व्हायरलसुद्धा होत आहेत आणि काही सुंदर सुंदर महिलांचे फोटोसुद्धा येत आहेत. खरंच या जाहिरातींच्या माध्यमातून श्रीमंत महिलांसोबत ओळख होते का? फ्रेंडशिप क्लबच्या माध्यमातून लाखो रुपये, हजारो रुपये कमवता येतात का? नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, या फ्रेंडशिप क्लबमध्ये नेमकं काय घडतंय हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, सोशल मीडियाचं जग आहे आणि सगळं जगच सोशल मीडियावर असल्यामुळं आता सगळं काही टाकायचं तर सोशल मीडियावरच टाकायचं. अशाच पद्धतीनं काही जाहिराती सोशल मीडियावर येत आहेत. पहिले त्या छोट्या छोट्या जाहिरातीमध्ये यायच्या पेपरमध्ये, आता सोशल मीडियावरसुद्धा येतात आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणाने लिहिलेलं असतं की हॅप्पी फ्रेंडशिप क्लब, म्हणजे कोणताही एका फ्रेंडशिप क्लब असतो आणि त्या फ्रेंडशिप क्लबमध्ये सामील होण्यासाठी काही ठराविक रक्कम असते, मोबाईल नंबर दिलेला असतो आणि सांगितलं असतं की आमच्या फ्रेंडशिप क्लबमध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला श्रीमंत महिला, गृहिणी, विद्यार्थी या तुम्हाला मिळतील आणि मग तुम्ही त्यांना कॉल करून त्यांच्या जेव्हा कोणी घरी नसेल तेव्हा तुम्हाला बोलून किंवा इतर ठिकाणी बोलून तुम्ही त्यांच्यासोबत फ्रेंडशिप करू शकता, बोलू शकता किंवा त्यांना भेटायला जाऊन पैसेसुद्धा कमवू शकता, असं त्या ठिकाणी सांगितलं जातं. मग लोक या सगळ्या गोष्टीकडं आकर्षित होतात, त्या नंबरवर फोन करतात आणि फोन करून एकदा माहिती दिली की मग तेच लोक स्वतःहून तुम्हाला फोन करतात आणि तुम्ही रजिस्ट्रेशन कधी करता, तुम्ही कुठून बोलता, तुम्हाला कोणत्या एरियामध्ये सर्व्हिस पाहिजे असं विचारतात. मग आता एवढ्या गोड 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 बोलतात की समोरचा जो व्यक्ती आहे फोन लावणारा तो एकदम असा लगे उत्साही होतो. आता लगे फ्रेंडशिप क्लबमध्ये आपली रजिस्ट्रेशन होणार आहे आणि सुंदर सुंदर महिला आपल्याला मिळणार आहेत असं त्या व्यक्तीला वाटतं.
मग समोरून बोलणारी जी सुंदर महिला आहे ती सांगते की या फ्रेंडशिप क्लबमध्ये जर तुम्हाला र यायचं असेल तर त्यासाठी ठराविक काही रक्कम आहे, रजिस्ट्रेशन फीस आहे. ही रजिस्ट्रेशन फीस आम्ही याच्यासाठी घेतो आणि महिन्यातून तुम्हाला दोन चार क्लायंट जोडून देतो, आम्ही तुम्हाला त्यांचे नंबर देतो आणि मग तुमचा त्यांचा संपर्क झाला की तुम्ही कुठं भेटा, काहीही करा, आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्ही फक्त तुमची फ्रेंडशिप करून देतो, असं त्या महिला सांगतात. मग जी काही फीस आहे ती फीस सांगतात. मग एवढं गोड बोलल्यानंतर बरेच जण त्या बोलण्याला हे आकर्षित होऊन तेवढी जी फीस आहे ते फीस भरतात. मग फीस भरल्यानंतर ते सांगतात की तुमच्या एरियामध्ये सध्या ही सर्व्हिस अवेलेबल नाही आहे, ज्या महिला आहेत त्या इतर शहरामध्ये गेलेल्या आहेत, इतर गावी गेलेल्या आहेत, तुम्ही काय करा, जर तुम्हाला अजून चांगले चांगले असं नंबर पाहिजे असतील, दुसऱ्या शहरातल्या या शहरामध्ये पाहिजे असतील, तर मग काय करा, अजून काही रक्कम भरा, मग आम्ही तुम्हाला त्यांचे नंबर देतो. मग सुरुवातीला थोडीफार फीस भरलेली असते, अजून थोडीफार गेले तर काय फरक पडतो असं काही जणांना वाटतं. मग ते पुन्हा थोडीफार रक्कम भरतात आणि त्यांच्याकडं पुन्हा रजिस्ट्रेशन करतात. मग असं म्हणून म्हणून असं म्हणून म्हणून ते जे फ्रेंडशिप क्लबवाले आहेत ते एवढं घुलावतात माणसाकडून कमीत कमी दहा वीस हजार रुपयाची रक्कम उकळतात. आणि एकदा रक्कम उकळली, फोन बंद होतो, ती वेबसाईट बंद होते आणि चटच ब्लॉक केलं जातं. मग आता कोणाला सांगावा आणि कोणाजवळ बॉम्ब लावा असाच प्रश्न त्या व्यक्तीला पडतो. मग एक तर तक्रारही दाखल करता येत नाही, कोणाला काही सांगता येत नाही, पैसे गेले तर जाऊ द्या असं बरेच जण म्हणतात आणि शांत बसतात. म्हणूनच हे फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात घडतात. त्यामुळं इथून पुढं सोशल मीडिया वापरत असताना जर तुम्हाला कुठे अशा जाहिराती दिसल्या तर त्या जाहिरातीवर फोन करू नका, तुमचा मोबाईल नंबर कोणाला देऊ नका, जेणेकरून तुम्हाला कोणाचा फोन येणार नाही आणि तुमची फसवणूक होणार नाही असं सरकारसुद्धा सांगतंय. फोन लावला की पहिले तसं गावातसुद्धा येत होता, पण मात्र तरीसुद्धा काही जणांवर परिणाम होत नाही, त्याला जे करायचं आहे तेच करतात, म्हणून बऱ्याच जणांची फसवणूक होतात असं सुद्धा सांगितलं जातं आहे. आता ज्या पद्धतीने हे सगळे प्रकार घडत आहेत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण ठिकाणी करत असतो.